ओम श्री साईराम. मी प्रियांका. आज आपण पुण्यातील एक अतिशय खास आणि रहस्यमय ठिकाणाला भेट देणार आहोत, pataleshwar leni. तुम्ही पुण्यात राहता किंवा इथे फिरायला आलेले असाल, JM रोडवरच्या या गजबजाटात लपलेलं हे 1300 वर्ष जुने shiv mandir तुम्हाला कधी दिसलंय का? शहराच्या मध्यभागी ट्रॅफिक आणि हॉर्नच्या आवाजात जेव्हा तुम्ही खाली उतरता तेव्हा अचानक शांतता, गारवा आणि प्राचीन इतिहासाची जाणीव होते. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इथला इतिहास, रहस्य, कोरीव कामे, अपूर्ण शिल्पे आणि हे ठिकाण आजही का इतके शांत आणि शक्तिशाली वाटते. चला तर मग सुरुवात करूया या प्राचीन प्रवासाला. जय भोलेनाथ, जय शिवशंकर. पुण्यातील pataleshwar leni ही एक प्राचीन खडकात कोरलेली गुहा मंदिर आहे, जी 8व्या शतकातील आहे. राष्ट्रकूट राजवंशाच्या काळात ही लेणी बांधली गेली आहे किंवा कोरली आहे. हे मंदिर एकाच बेसाल्ट खडकात कोरलेले आहे आणि ते अपूर्ण राहिले आहे. हे जंगली महाराज रोडवर, ज्याला JM road असे म्हणतात, स्थित आहे आणि शहरातील सर्वात जुने रचनांपैकी एक आहे. pataleshwar leni 8व्या शतकातील आहेत, जेव्हा राष्ट्रकूट राजवंशाने हे खडक कोरून मंदिर तयार केले. सुरुवातीला हे ब्रह्मा, शिव, विष्णू यांना समर्पित असावे, पण आता ते पार्वती, शिव, गणेश यांना समर्पित आहे. मंदिरात 3 गुहा मंदिरे आहेत, ज्यात नंदी मंडप, स्तंभ आणि मुख्य गर्भगृह आहे. हे मंदिर पाताळेश्वर नावाने ओळखले जाते, जे शिवाचे एक रूप आहे, म्हणजे पाताळाचा देव. हे एक मोनोलिथिक मंदिर आहे, म्हणजे एकाच खडकापासून बनवलेले मंदिर आहे, ज्यात शिवलिंग, नंदी आणि इतर कोरीव काम आहे. मंदिर अपूर्ण आहे कारण एका बाजूला कोरणे थांबलेले दिसते. अपूर्ण असले तरीही शिवभक्तीसाठी पूर्ण असलेले, पुण्याच्या मध्यात उभे असलेले हे अद्भुत शिल्पवैभव म्हणजे pataleshwar leni. मंदिराच्या गर्भगृहाच्या मागे किंवा काही भागात खडकात नैसर्गिक दोष आढळला असावा, जसे की क्रॅक, फॉल्ट लाईन. पुढे कोरणे चालू ठेवले असते तर संपूर्ण रचना अस्थिर होऊ शकली असती आणि धोका निर्माण झाला असता, म्हणून कारागिरांनी काम थांबवले असावे. हे कारण सर्वाधिक स्वीकारले जाते, कारण एकाच खडकात खोदताना असे दोष सापडणे सामान्य आहे. राष्ट्रकूट राजवंशाच्या काळात राजकीय बदल, युद्धे किंवा आर्थिक प्रशासकीय अडचणी आल्या असाव्यात, त्यामुळे मोठ्या प्रकल्पाला पूर्ण करण्यासाठी पुरेसा वेळ किंवा संसाधने उपलब्ध नसावीत. राष्ट्रकूट काळात अनेक लेणी अपूर्ण राहिली आहेत, त्यामुळे हे शक्य आहे. गर्भगृहाच्या डाव्या भिंतीवर काही कोरीव कामे पूर्ण झाले असले तरी नंतरच्या काळात वंदलिझम म्हणजे विनाश, नैसर्गिक घटक जसे की पाऊस, ओलावा आणि वेळेमुळे खराब झालेले आहे. पण मुख्य अपूर्णता ही निर्माणावेळीचीच आहे.
आपण आता ही लेणी पाहताना दगडाच्या बरोबर मध्ये एक लाईन गेलेली आहे. त्या लाईनच्या खालचा दगड मृदू असतो. दगडाचे काम करण्या अगोदर तो दगड मंदिर किंवा लेणी बनवण्यासाठी योग्य आहे की नाही याची आधी खात्री केली जाते. त्यासाठी तो मोठा दगड बघतात. त्यासाठी त्या मोठ्या दगडावर छिन्नी हातोडीने घाव घातले जातात. मग गोल चौकोनी मोठे मोठे होल म्हणजे बीळ पाडले जाते. त्या मोठ्या बिळामध्ये किंवा त्या मोठ्या होलमध्ये एक बांबू घातला जातो आणि त्या बांबूत वरून पाणी ओतून ठेवतात. बांबू आतमध्ये फुगायला लागतो. ही जी प्रक्रिया आहे ती 8 दिवस चालते. 8 दिवसानंतर त्या दगडावर घाव घालतात आणि त्याचे मग बरोबर तुकडे पडतात. त्यावरून त्या दगडाची टेस्टिंग केली जाते. हा झाला पहिला लेअर. दुसऱ्या लेअरमध्ये खांब बनवला जातो. तिसरा जो लेअर असतो सुपर फाईन लेअर म्हणून ओळखला जातो. तो काय असतो तर खांब सजवणे, त्यावर शिल्प काढणे किंवा त्याच्यावर पूर्ण कार्विंगची जी कामे केली जातात ती तिसऱ्या लेअरमध्ये येतात. मानव इतिहासात कोरीव काम ही एक प्राचीन कला आहे जी अश्मयुग पासून सुरू झाली. अश्मयुग हे सुमारे 26 लाख वर्षापूर्वी सुरू झाले, जेव्हा प्रारंभिक मानवांनी साध्या दगडी हत्यारांचा वापर करून दगड तोडणे, कापणे आणि आकार देणे सुरू केले. भारतातही मध्य प्रदेश किंवा महाराष्ट्रातील गुहामध्ये अशी हजारो वर्षापूर्वीची दगडी हत्यारे सापडली आहेत, जी 10,000 वर्षापेक्षा जास्त जुनी आहे. भारतातील इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन मध्ये दगडी शिल्पकलेची सुरुवात झाली, जिथे दगडांना आकार देऊन मूर्ती आणि वस्तू बनवल्या जात असत. हळूहळू धातूच्या शोधानंतर लोखंडी आणि तांब्याचे हत्यारे बनवण्यात आली. भारतातील रॉक कट आर्किटेक्चर ही जगातील सर्वात प्राचीन आणि प्रभावशाली कला आहे, जी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात बिहारमधील बाराबर गुहांपासून सुरू झाली. या गुहा नैसर्गिक दगडापासून खोदून काढल्या जात असत. ही ट्रायल लेणी आहे. पाताळेश्वराचं हे मेन लेणं खोदण्या अगोदर ही लेणी खोदून दगडाची ट्रायल घेतलेली आहे. लेणी खोदण्यासाठी हा दगड चांगला आहे की नाही याची अगोदर खात्री करून घेण्यासाठी ही लेणी बनवण्यात आली आहे. पाताळेश्वर लेण्यामध्ये दिसणारी प्रमुख कोरीव कामे म्हणजे सप्तमातृका, गजलक्ष्मी, त्रिपुरांतक, अनंतशाही विष्णू, लिंगोद्भव आणि काही इतर छोट्या देवतांच्या मूर्ती. समोर हा जो दिसत आहे तो नंदी मंडप नसून नृत्य मंडप आहे. मग हा नृत्य मंडप का व कशाला? आपण कधी मंडपात गेलो तो बाहेर एक सभा मंडप दिसतो, म्हणजे जो गोलाकार आहे किंवा चौकोनी आहे आणि त्याच्यामध्ये खांब उभे केलेले असतात, त्याला सभा मंडप म्हणतात. तो नृत्यासाठी असतो. नृत्य ही देवाची उपासना आहे. नटराजापासून नृत्य तयार झाले.
कासव नंतर आलेले आहे. इथे आपल्याला एक अत्यंत दुर्मिळ आणि अर्थपूर्ण असे आडवे शिल्प पाहायला मिळते. हे शिल्प आहे शेषशाही विष्णूचे, म्हणजेच अनंत शेषनागावर योग निद्रेत असलेले भगवान विष्णू. या शिल्पामध्ये भगवान विष्णू शांत ध्यानमग्न अवस्थेत झोपलेले दाखवलेले आहे. त्यांच्या बाजूला माता लक्ष्मी बसलेली आहे, जी त्यांच्या चरणांची सेवा करत असल्याचे दर्शवते. हे दृश्य केवळ शिल्पकलेचे सौंदर्य नाही, तर सृष्टीच्या पालनाचे आणि संतुलनाचे प्रतीक आहे. एक अतिशय महत्वाची गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की भगवान विष्णूंची शस्त्रे त्यांच्या हातात नाही, ती शस्त्रे खाली स्वतंत्रपणे कोरलेली आहेत. याचा अर्थ असा मानला जातो की भगवान विष्णू योग निद्रेत असताना सुद्धा सृष्टीचे संरक्षण त्यांची शक्ती आपोआप करत असते. आता इथे खाली जी शस्त्र कोरलेली आहेत त्यांची नावे आपण पाहूया. एक सुदर्शन चक्र, पांचजन्य शंख, कौमोदकी गदा आणि कमळ. याशिवाय त्यांची नंदक तलवार देखील कोरलेली आहे. एकदा ब्रह्मदेवाला खूप गर्व झाला आणि तो सगळीकडे सांगायला लागला की सृष्टीची निर्मिती मी केली आहे. तो इंद्राकडे गेला, कुबेराकडे गेला आणि तिथे जाऊन स्वतःचेच कौतुक करायला लागला की मी सृष्टीची निर्मिती केली आहे. नंतर तो विष्णूकडे जातो, तिथे तो हेच म्हणतो की मी सृष्टीची निर्मिती केलेली आहे. तेव्हा विष्णू त्याला म्हणतो की तू असे कसे म्हणतो की तू सृष्टीचा निर्माता आहेस, तुझा जन्म तर माझ्या नाभीमधून झालेला आहे. यावरून दोघात भांडणे होतात. ती भांडणे पुढे विकोपाला जाऊन त्यांच्यामध्ये युद्ध चालू होते. शेवटी जेव्हा हे दोघे आपापली शस्त्रे एकमेकांवर टाकण्यासाठी उगारतात तेव्हा मध्ये एक अग्निस्तंभ प्रकट होतो. त्यातून एक आवाज येतो, एकाने माझे डोके शोधा आणि एकाने माझे पाय शोधा. मग ब्रह्मदेव हंसाचे रूप घेऊन आकाशाकडे जातो, विष्णू वराह किंवा कुर्माचे रूप घेऊन पायाकडे जातो. अशी 1200 वर्ष जातात. त्यामध्ये ब्रह्मदेव जाताना कपिला गाईला आणि केतकीच्या फुलाला सांगतो की तू मला मदत कर. 1200 वर्षानंतर ते पुन्हा येतात, तेव्हा त्या खांबातून शंकर प्रकट होतात. शंकर विचारतात, कोणी काय काय शोधले? विष्णू म्हणतो, मला तर काहीच मिळाले नाही, मी काहीही शोधू शकलो नाही. ब्रह्मदेव म्हणतो, मला तुझे डोके दिसले. या खोटं बोलण्यावर शंकर खूप चिडतात. ते स्वतःची जटा काढतात, त्यातून कालभैरवाची निर्मिती करतात आणि कालभैरव हाताच्या नखाने ब्रह्मदेवाचे चौथे मुख जे खोटे बोललेले असते ते कापतात. आता हे कापल्यानंतर ब्रह्महत्येचे पाप लागले म्हणून कालभैरव काशीला जातात.
ते गंगेवर जातात आणि ब्रह्महत्येच्या पापातून सुटतात. स्वतः आदिदेवाने काशीच्या नदीवर आंघोळ करून पापक्षालन केले, म्हणून काशी आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. कपिला गाईला ते म्हटले की तू खोटं बोलली आहेस, म्हणून तुझे मुखाकडून कधीच दर्शन घेतले जाणार नाही. ते केतकी फुलाला म्हटले की तू ब्रह्मदेवाला मदत केलीस, म्हणून तुझे माझ्या पूजेत स्थान नाही. या कथेमधून आपल्याला काय बोध होतो तर खोटे बोलू नये किंवा गर्वाचे हरण होतेच. भारतीय मूर्तिशास्त्र खूप महत्वाचे आहे. त्यातून काही ना काही तत्व मांडली गेलेली आहेत. या कथेतील शंकर मंदिरामध्ये कोरलेला आहे. इथे हत्ती आहे. इथे गजासूर आणि अंधकासुराची कथा कोरली आहे. एक गजासूर नावाचा राक्षस असतो, तो लोकांना त्रास देत असे. ब्राह्मणांचे होम हवन यज्ञ तो उस्कटून लावत असे. सगळे ऋषीमुनी आणि सगळे लोक त्यांच्या या जाचाला कंटाळलेले होते. हे सगळे एकत्र येतात व शंकराकडे जातात. ते शंकराला विनंती करतात की देवा, तू एकदा काशीत ये आणि बघ की काशीत काय काय गोंधळ चाललेला आहे आणि या सगळ्या गोष्टीतून तो आम्हाला वाचव. शंकर तिथे येतात तेव्हा गजासूर हत्तीचे रूप घेऊन लोकांना त्रास देत होता. तो मोठमोठे यज्ञ उधळत होता, मोठमोठी झाडे उपटत होता आणि काही लोकांना तो खाऊन देखील टाकत होता. हे सगळं करत असताना त्याने शंकराला देखील गिळले. शंकर गजासुराच्या पोटात गेल्यानंतर आतमध्ये पोटात तांडव नृत्य करू लागले. तांडव नृत्य करत असतानाच त्यांनी त्या हत्तीला पूर्णपणे फाडला आणि त्याची चामडी घेऊन नाचतच ते बाहेर येतात. यानंतर शिवाने त्याला त्रिशूळाने भेदले आणि त्याचा वध केला. मरताना गजासुराने शिवाची भक्ती दाखवली आणि प्रार्थना केली, हे महादेवा, माझा चर्म म्हणजे माझी ही त्वचा तुम्ही ओढा आणि माझ्या शरीराला मुक्ती द्या. माझ्या नावाने तुम्ही कृत्तिवास म्हणजे हत्तीच्या चर्माचे वस्त्र धारण करणारे म्हणून प्रसिद्ध व्हा. काशीमध्ये माझ्या चर्मावर तुम्ही ज्योतिर्लिंग रूपात राहा. शिवाने त्याची इच्छा पूर्ण केली. त्यामुळे शिवाला गजासुरहारा किंवा कृत्तिवासेश्वर म्हणतात. काशीमध्ये म्हणजेच वाराणसीमध्ये कृत्तिवासेश्वर महादेव हे ज्योतिर्लिंग आजही गजासुराच्या चर्मावर स्थापित आहे आणि ते शिवाच्या मस्तकाचे प्रतीक मानले जाते. पार्वती शंकराचे युद्ध पाहण्यासाठी हट्ट करून बसलेली असते. इकडे ज्यावेळेस गजासुराच्या युद्धाची बातमी अंधकासुराला कळते तेव्हा अंधकासूर देखील तिथे येतो. अंधकासुराला वरदान असते की त्याला किती वेळा मारले तरी त्याच्या रक्तातून आणखीन राक्षस तयार होत असत. मग आता याला मारायचे कसे म्हणून शंकर एक युक्ती करतात आणि सगळ्या देवांना सांगतात की प्रत्येकाने स्वतःपासून एक एक शक्ती तयार करा. महेशाची महेश्वरी, इंद्राची इंद्राणी, ब्रह्माची ब्रह्माणी, कार्तिकेयाची कोमारी, भैरवाची भैरवी अशा 64 योगिनी तयार होतात. मग जेव्हा जेव्हा पण अंधकासुराला मारून रक्त बाहेर येत असे तेव्हा तेव्हा ते पूर्ण रक्त या पिऊन टाकत होत्या. अशा प्रकारे त्यांनी अंधकासुराचा वध केला. रक्त पिऊन सर्वजणी तामसी झालेले असतात. ही कथा मूळ शिवपुराणातील आहे. 64 योगिनी, सप्तमातृका किंवा साती असरा जे आपण म्हणतो त्या सर्व देवतांच्या शक्ती आहे, त्या देवतांच्या बायका नाही. गणपतीची स्त्रीशक्ती वैनायकी आहे. या सर्व शक्ती आपण त्यांच्या वाहनावरून ओळखायच्या असतात. पुढे मग शंकर यांनी अंधकासुराच्या पोटात त्रिशूळ खोचले आणि त्याला ब्रह्मांडात नेले. पाठीमागून सूर्याने त्यांची पूर्ण पाठ भाजून टाकली. अशा प्रकारचे हे शिल्प आहे. या दोन्ही कथांचा सारांश हाच आहे की भक्तीमुळे असुर असूनही शिवाने गजासुराची इच्छा पूर्ण केली आणि अंधकासुर हा अहंकार आणि कामवासना यामुळे नाश पावला, पण पश्चातापाने मुक्ती मिळाली. दोन्ही कथा सांगतात की शिवभक्तांचे रक्षण करतात, अहंकाराचा नाश करतात आणि खऱ्या भक्ताला मुक्ती देतात. या दोन्ही कथा शिवपुराणामध्ये, रुद्रसंहितामध्ये आलेल्या आहेत. मंकाळा हे एक प्राचीन बोर्ड गेम आहे, जे जगातील सर्वात जुन्या खेळापैकी एक आहे. हे दोन खेळाडूंसाठी खेळले जाते आणि त्यात बीज, दाणे किंवा छोट्या खड्यांचा वापर होतो. उद्देश एकच की विरोधकापेक्षा जास्त बीज स्वतःच्या स्टोअरमध्ये गोळा करणे. भारतात याला मंकाळा, आळीगुल्ली माने कन्नडमध्ये, पल्ला कुंजी तमिळमध्ये, वामन गुंतळू तेलुगूमध्ये किंवा कुजीपारा मल्याळममध्ये म्हणतात. दक्षिण भारतात खूप लोकप्रिय आणि प्राचीन काळापासून म्हणजे अगदी पल्लव काळापासून हा खेळ खेळला जातो. PataleshwarLeniमध्ये 8व्या शतकात हे बोर्ड खडकावर कोरलेले आहे. कारागीर किंवा भक्तांनी विश्रांतीत हे बोर्ड नक्की खेळले असावे. हे पाचीसी किंवा चौपार सारखे क्रॉस अँड सर्कल प्रकारचे बोर्ड गेम आहे. 2 ते 4 खेळाडू कवडी, शेल्स किंवा पासा वापरून खेळतात. टोकन्स म्हणजे प्यादे फिरवतात. उद्देश की सर्व प्यादे एका घरात पोचवणे म्हणजे सेंट्रल स्क्वेअरमध्ये आणि विरोधकांचे प्यादे मारणे. हे महाभारत काळापासून प्रसिद्ध आहे. पांडव कौरवांचा खेळ, पांडव कौरवांचा जुगार म्हणजे हेच. पाताळेश्वरमध्ये हे बोर्ड फ्लोअरवर कोरलेले आहे, जे प्राचीन कारागिरांनी कदाचित मजा म्हणून कोरले असावे. हे अपूर्ण शिल्प पाहून वाटते की 1300 वर्षापूर्वी हे कारागीर काम करत होते, पण मग ते अचानक थांबले का? खडकातील दोष की राजकीय अस्थिरता? हे रहस्य आजही अनुत्तरित आहे. लोथल ही गुजरातमधील अहमदाबाद जिल्ह्यात असलेली जगप्रसिद्ध हडप्पा साईट आहे. लोथलच्या उत्खननात चित्रित केलेले क्ले पॉट्स आणि जार सापडले. पेंटेड क्ले पॉट्स आणि जार, ज्यावर पंचतंत्रातील गोष्टीसारख्या कथा दाखवल्या गेल्या आहेत. तुम्हाला तहानलेल्या कावळ्याची गोष्ट माहित आहे का? आहे ना? तर लोथलच्या या उत्खननामध्ये तृषित कावळा आणि चालाक कोल्हा ही प्रसिद्ध कथा चित्रित केलेली आहे.
या कथा चित्रित केलेले मडके आपल्याला तिथे उत्खननात सापडले आहे. म्हणजे जवळजवळ 5000 वर्षापूर्वीपासून ही कथा अस्तित्वात आहे, जी आता आपण आपल्या लहान मुलांना सांगतो. आणि दुसऱ्या कथेमध्ये जिथे कोल्हा कावळ्याला फसवतो, ह्या दोन्ही कथा तिथे मडक्यावर चित्रित केलेल्या आहे. हे पेंटेड पॉट्स लोथलच्या आर्किओलॉजिकल साईट म्युझियम मध्ये प्रदर्शित आहे. यातून हडप्पा लोकांची कला, कथा सांगण्याची पद्धत आणि प्राचीन कथांचे प्रमाण मिळते. हे पेंटेड पॉट्स हडप्पा कालखंडातील आहेत आणि त्यावर प्राणी, पक्षी आणि कथांचे दृश्य कोरलेले किंवा चित्रित केले आहे, जे नंतरच्या पंचतंत्र कथा किंवा लोककथांशी जोडले जातात. या लेण्याची मजा अशी आहे की इकडे डाव्या बाजूला शिव तांडव नृत्य करताना आहे, मध्ये सप्तमातृका आहेत आणि शेवटी काल आहे. पाताळेश्वर मंदिरातील हे शिल्प किरातार्जुन या प्रसंगावर कोरलेले आहे. एक महत्वाची बाब तुमच्या लक्षात आणून देते की ही सर्व शिल्पे अर्धवट कोरलेल्या अवस्थेत आहेत. किरातार्जुन कथा महाभारतातील वनपर्वातील प्रसिद्ध प्रसंग. ही कथा महाभारताच्या वनपर्वात येते. पांडवांचा वनवास सुरू झाल्यावर विशेषतः द्रौपदीची अपमानित अवस्था आणि कौरवांच्या अन्यायामुळे अर्जुनाला पांडवांना पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी अतिशय शक्तिशाली अस्त्रांची गरज भासते. यासाठी व्यास ऋषींच्या सल्ल्यानुसार अर्जुन पाशुपतास्त्र म्हणजे शिवजींचे सर्वात भयंकर आणि अलौकिक अस्त्र प्राप्त करण्यासाठी हिमालयात एकांतात घोर तपश्चर्या करायला जातात. अर्जुन तपात लीन असताना दुर्योधनाने पाठवलेला राक्षस मूक रूप धारण करून अर्जुनाला मारण्यासाठी धावतो. मूक म्हणजे मुकासूर आणि सुकर म्हणजे रानटी डुकराचे रूप धारण करून अर्जुनाला मारण्यासाठी येतो. अर्जुन आपल्या गांडीव धनुष्याचा बाण सोडतो आणि तो बाण सुकराला लागतो. तितक्यातच एक किरात, किरात म्हणजे शिकारी, दुसऱ्या दिशेकडून येतो आणि त्या सुकरावर बाण मारतो. दोघांचे बाण एकाच वेळी सुकराला लागतात आणि ते मरते. किरात म्हणतो, हा माझा शिकार आहे, मी आधी मारलेला आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, नाही, माझा बाण आधी लागला, ही माझी शिकार आहे. दोघांमध्ये प्रचंड वाद होतो. शेवटी दोघेही एकमेकांना आव्हान देतात. अर्जुन आणि किरात यांच्यात प्रचंड युद्ध सुरू होते. अर्जुन आपली सर्व शक्ती, सर्व अस्त्रे वापरतो. दिव्यास्त्रे, गंधर्वास्त्रे, साधारण बाण, अग्निबाण, वायुबाण, पण किरात प्रत्येक अस्त्राला सहज रोखतो आणि स्वतःचे बाण सोडतो. अर्जुनाच्या बाणांनी किराताचे शरीर छेदले तरी तो हसतो आणि बाण काढून फेकतो. शेवटी अर्जुन पूर्ण शक्तीने प्रयत्न करतो, पण किरात अजूनही अजिंक्य राहतो. अर्जुनाला समजते की हा सामान्य शिकारी नाही, तो शिवजींचे किरात रूप आहे हे त्याच्या लक्षात येते. अर्जुन शिवलिंगाची पूजा करून प्रणाम करतो आणि म्हणतो, हे महादेवा, मी तुम्हाला ओळखले. माझा तपश्चर्याचा हेतू तुम्हाला प्रसन्न करणे हाच होता. मला क्षमा करा. शिवजी आपले मग खरे रूप दाखवतात. त्रिशूल, डमरू, सर्प, चंद्र, गंगा सर्व.
सर्वात सैल. भगवान शिव अर्जुनावर प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे अर्जुना, तुझी भक्ती, तुझे धैर्य आणि तुझी तपश्चर्या मी पाहिली. मी तुला पाशुपतास्त्र देतो. हे अस्त्र फार भयंकर आहे. याचा उपयोग केवळ अत्यंत संकटात आणि अन्यायाविरुद्धच करावा. अर्जुन शिवजीकडून पाशुपतास्त्र मिळून परत येतो. हे अस्त्र नंतर कुरुक्षेत्र युद्धातही वापरले जाते, पण प्रत्यक्षात ते वापरण्याची गरज पडत नाही, कारण युद्धाचा निर्णय वेगळ्या पद्धतीने होतो. ही कथा भक्ती, तपश्चर्या, धैर्य आणि परमेश्वरासमोर समर्पणाचे सुंदर उदाहरण आहे. भारवी या महाकवीने याच प्रसंगावर आधारित किरातार्जुनीयम हे अतिशय प्रसिद्ध संस्कृत महाकाव्य लिहिले आहे, जे संस्कृत साहित्यातील पंचमहाकाव्यापैकी एक मानले जाते. पुण्यासारख्या गजबजलेल्या शहराच्या मध्यभागी असूनही pataleshwar leni इतकी शांत का वाटतात? यामागे फक्त एक कारण नाही, तर तीन महत्वाचे घटक आहेत. पहिलं कारण म्हणजे ही लेणी खडकात खोलवर कोरलेली आहे. बाहेरील वाहनांचा आवाज, शहराचा गोंगाट या दगडी भिंतीतून आत पोचतच नाही. दुसरं कारण म्हणजे या लेण्यांची रचना भगवान शंकराच्या उपासनेसाठी करण्यात आलेली आहे. शिवमंदिरामध्ये असलेली नैसर्गिक शांतता, ध्यान आणि साधनेसाठी आवश्यक असलेली ऊर्जा इथे आजही अनुभवता येते. आणि तिसरं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात आपोआपच एक मौनाची भावना निर्माण होते. जणू काही ही जागाच सांगते, इथे शब्द नाही, फक्त अनुभूती आहे. म्हणूनच शहराच्या मध्यभागी असूनही pataleshwar leni आजही एक शांत, पवित्र आणि आध्यात्मिक अवकाश जपून ठेवतात. आणि शेवटी pataleshwar leni हे सांगतं की इतिहास कधीच संपत नाही. तो दगडात कोरला जातो आणि शांतपणे आपली वाट पाहतो. अपूर्ण राहिलेल्या भिंती, प्राचीन खेळांचे बोर्ड्स आणि शिवाचे शांत रूप हे सगळं सांगतं की काळ बदलतो, शहर वाढतं, पण भक्ती आणि कला अमर राहतात. तुम्ही हे रहस्य अनुभवले का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हो, पुढच्या व्हिडिओपर्यंत पुण्याच्या या लपलेल्या खजिन्याचा व्हिडिओ नक्की पहा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.